नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये, Gejage family YouTube चॅनलमध्ये. मी औदुंबर Gejage तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज ना थोडा वर्किंगला यायला उशीर झाला. वर्किंग यायला यायचं कारण असं आहे की कसं की अजून पाऊस चालू नाही झाला नाही का, तरी सुद्धा ना इकडे बघा पावसाचं प्रमाण थोडं आहे नाही का, म्हणजे येताना थोडं रिमझिम होती, म्हणलं थांबत थांबत तरी जाऊया. पण इकडे आलो मी आकुर्डीच्या साईडला थोडं, तरी पण पाऊस लय पडायला लागला नाही का. मग आता गाडी लावून थोडं साईडला आहे. आज इकडे आकुर्डीला वर्किंग होतं, म्हणलं थोडं काम करावं नाही का, काम तर काय रोज करावंच लागतंय. तर बघूयात आपण आज तरी पण ना काही जरी झालं तर आपल्याला काम करणं भागच आहे. पाऊस असू द्या, ऊन असू द्या, ताण असू द्या. गेल्या 2-4 दिवसापूर्वी 180 किलोमीटर जवळजवळ जाऊन रनिंग झालतं नाही का. टू व्हीलर वरून मी गेलो होतो. जवळजवळ 80 किलोचं हे होतं मला ऑर्डरवरती डॉक्टरांची डिलिव्हरी, ते घेऊन गेलो होतो. आज पाऊस आहे तर आज पावसाचं पण काम करावं लागतंय. म्हणजे काय काम तर काय सगळ्यांनाच करावं लागतंय. पण जर मी याच ठिकाणी जर गावाकडे असतो नाही का, तर म्हणलं असं जाऊ द्या, नाही केलं तर काय आपलं बिघडत नाही काय नाही, बघूया जसं होईल तसं. पण तिथं काय आहे ना, ते करावंच लागतंय. आज 5-6 कॉल महत्वाचे आहेत. कॉल म्हणजे डॉक्टर व्हिजिट करणं, म्हणजे आम्ही त्या भाषेत MRच्या भाषेत कॉल म्हणतो. तर कॉल थोडे महत्वाचे आहेत आणि रिटेलर पण आहेत आयुर्वेदिक 2-3, जेवढे शक्य होईल तेवढे जास्त करता येईल. त्याचबरोबर रिटेलरचा पण कॉल करायचा आहे. अशा वेळेस ना घरची खूप आठवण येते, म्हणजे नाही का गावाकडचे खरंच की बाबा काही गावाकडे टेन्शन असतंय काय नसतंय, काम करावं लागतं गावाकडे काय नाही, पण एक दिवस चालून जातं, 2-4 दिवस नाही केलं तरी कोण काय फरक पडत नाही. पण इथं शहरामध्ये तशा गोष्टी नाहीत, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेला करणं खूप गरजेचं आहे. असो, पाऊस थोडा कमी होत आलाय आता, आपण आता इथून जाऊयात, डॉक्टरांचे कॉल वगैरे करूयात आणि बघूया. घरी थोडी आर्थिक अडचण असली का टेन्शन खूप असते माणसाचं. कसं आहे या कंडिशनला म्हणजे अशा वेळेस पैसा खूप महत्वाचा आहे. जर तुमच्याकडे पैसा असेल तर सर्व काही गोष्टी शक्य आहेत, पैसा नसेल तर तुम्हाला कोण ओळखत नसते काय नसते. असो, जाऊ द्या, चला आपलं आपण आज वर्किंग चालू करूयात. तिकडून इकडे येताना पूर्ण पावसात भिजून गेलो नाही का, जास्त पाऊस नाहीये पण थोडा वेळ तरी सुद्धा भिजलो, कपडे बिपडे ओले झालेत. तर इथे एक आयुर्वेदिक दुकान आहे मागं, त्यांना व्हिजिट करायचे.
नहीं ना, ये नहीं है मेरे पास, बट ये ऐसा ही होता है, यही RM जैसी ये आई क्या।
खूप दिवस झाले ते बोलवत होते. ऍक्च्युली मी यायचो पण उशिरा यायचो आणि उशिरा आल्यामुळे ते दुकान शॉप बंद असतं, ते त्यांच्या टायमिंग नुसार मॅच नव्हतं होत. तर आज लवकर आलो यांच्याकडे, आता भेटूयात, बघूयात आपण काय म्हणताय ते.
फिर मैं उधर जाता हूँ करके, तुम अकेले तो करने वाला नहीं हो।
तर हे यांचं शॉप आहे.
हाँ तो फिर
नमस्कार सर,
नमस्कार.
खूप दिवस झाले यायचं होतं तुमच्याकडे, पण काय वेळ मॅच होत नव्हता त्यामुळे.
हाँ,
बात कर आपको।
आपले प्रोडक्ट वापरतायत ना तुम्ही?
आहेत ना दूध पापेश्वर.
हा, दूध पापेश्वरचे म्हणजे बाकीचे पण बरेच सारे आहेत.
या ठिकाणी पहिले दुसरं होतं ना काय, ते आता नवीन चालू केले या ठिकाणी. सरांचा पहिलाच फिजिकल होता, म्हणजे पहिल्यांदाच भेटलो प्रत्यक्ष. तर म्हणजे ऑर्डर चांगली दिली सरांनी, 5-6 हजार रुपये. त्याच्यापूर्वी फक्त फोनवरती कॉन्टॅक्ट होत होता नाही जास्त. तर छान वाटलं, thank you. असंच सुरुवात तर चांगली झाली, आनंद आला त्याच्यावरती. एक 5-10 मिनिटं झाले थांबलोय मी इथं, तरी पण पाऊस चालूच आहे नाही का. पाऊस काय उघडं नाही आणि जर असं थांबलो तर मग ते शॉप वगैरे बंद होतील, त्यामुळे पाऊस वगैरे काय नाही करता तर जावंच लागेल. असं आता जावं लागतंय, चला पावसात भिजत जाऊया, काय नाही विलाज आहे. तिथून आलो, मेडिकलचा कॉल पण केलाय का नाही का, पण आता काय झालंय का अजून पाऊस जास्तच वाढलाय भयंकर पाऊस भरपूर आहे. आता काय होतंय काय माहित, बघूयात. आयुर्वेदिक शॉप त्याचबरोबर हे रिटेलर असतात असं नाही का, थोडंफार आयुर्वेदिक ठेवतात, त्यांची पण आमची विजिट असते. विजिट केले, आता फोन केला तर कलिगला माझ्या, अजून एक डॉक्टर महत्वाचे सांगितले त्यांनी, आता तिकडे जायचंय, पण आता पाऊस आहे त्याच्यामुळे बघूया, नाही तर जावंच लागेल काही करून. तर एका नवीन डॉक्टरांकडे आलोय. चेहरा वगैरे सगळं वाट लागून गेली पावसामुळे नाही का. बघा पाऊस पडायलाच पाहिजे, काय प्रॉब्लेम नाही, बुट वगैरे सगळे खराब झाले ते. असो, हे तर क्षेत्र तर इथं बंद दिसतंय, पण आता वरती जाऊन बघतो नाही का, मे बी सेकंड फ्लोअरला वगैरे असेल तर जाऊन आता बघूयात आपण तिथं आहेत का डॉक्टर. सुरुवात तर चांगली झाली आजची, आता बघूयात आपण नाही का सर आहेत का. अशा तऱ्हेने वरती जाऊन आलो सेकंड फ्लोअर वरती, पण काय डॉक्टरांचा रिस्पॉन्स नाही, म्हणजे क्लिनिक बंद आहे. बेल वाजते पण आपण फोन काय रिस्पॉन्स देत नाही, नाही का. म्हणजे डॉक्टर नसतील असं. थंडीने खूप गारटलं आता, थोडा चहा घेत होता, जय का चहा तलब. तर मगाशी पण गेलो होतो आपण नाही का, क्लिनिक बंद होतं डॉक्टरांचं. आता इकडे आलोय तर इकडे पण बंदच आहे. बहुतेक थोडं उशीर झाला मला, म्हणजे पावसामुळे थोडं काही झालं असो. आता काम बऱ्यापैकी झालंय तरी पण, आणि आता थोडं पेपर वर्क आहे, ते थोडं स्टेटमेंट वगैरे भरायचं आहे आणि नंतर मग रिटर्न जायचं. ऍक्च्युली बाकीचे पण बरेच डॉक्टर वगैरे झाले, पण महत्वाचे डॉक्टर म्हणलं तेवढे करावं नाही का. चलो बघूयात आता आपलं पेपर वर्किंग करायचंय. 2 वाजून गेले जवळजवळ, बाकी सगळं वर्किंग झालंय, फील्ड वर्क तर झाले, पण थोडं पेपर वर्क आहे नाही का, म्हणजे अपडेट वगैरे करायचं, अपडेशन डेटा ते अपडेट करायचं. लॅपटॉप नसल्यामुळे मग सायबर कॅफेत आलोय. आयफोन असल्यामुळे काय होतंय ना, मोबाईलवरती बऱ्यापैकी होते, पण ते फाईल काही ओपन नाही होत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मग इकडे थोडं आहे, एक तासभर काम आहे, त्याच्यानंतर मग आपण घरी जाणार.
तर 2-2.5 तास झाले बसून बसून वैताग आला नाही का. तरी पण अजून थोडं कंप्लीट नाही केलं, आता उद्या वगैरे बघूयात. तर चला, कारण आता 4 वाजून गेले आणि घरी जाऊस तर अजून अर्धा तास लागतोय आणि पोटात आता कावळं काव काव करायला लागले. तर थोडं काहीतरी खाऊयात थोडं मग आणि नंतर मग निघूयात. तर थोडे मुगभाजी घेतलेत, मागं तुम्ही बघू शकता खूप गर्दी आहे आणि छान असतात ते मुगभाजी. थोडे खातो आणि निघतो आता घरी. तर घरी चाललो आता, घरी म्हणजे ऑन the vetch आहे. आणि सकाळी येताना मी शंभूला सांगितलं होतं की पैसे आहे म्हणून माझ्याकडे, तर बघूयात तरी पण तो बॅग चेक करतोय का काय, कारण त्याला समजतंय का नाही. त्याला मी सकाळी म्हणलं होतं पैसे नाही माझ्याकडे, बघू आपण आता नाही का. रोज कसं गेलं का मी काहीतरी घेऊन जात असतो, पण ह्या वेळेस जरा महिन्यात थोडं अडचण चालू आहे. बघूयात तो काय म्हणतोय नाही तर नाही का घरी गेल्यावर. घरी आलोय आणि शंभू आमचा लगेच बॅग बघत होता. है ना शंभू, काय झालं की काय झालं सांग? मम्मीने मारलं माझी बॅग वगैरे होतं मगाशी. हा काय ना तुला सांगितलं ना सकाळी पैसे नाही म्हणून.
मम्मी सांगते,
पण
अहो पावसात भिजत होता, सर्दी झाली असती तर बघा डोकं अजून पण सकाळपासून पाऊस चालू.
होय. हो, हो, काय आणलं का रे? तर चला आलोय घरी आता. Thank you.
सेवा पाणी.
सेवा पाणी बिणी लगेच आणले बघ.
मग आल्यावर पाणी द्यायचं असतं.
आणि
तर मग थोडी दे ना मला खायला.
थोडी बिडी काय नाही दिली की का, दिली का?
माझं पोरगं देते
चालेल, thank you.
Bye.
आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. काय काय पाऊस होता तरी पण काम करावं लागते नाही का? काम तर काय जाऊ दे, असू दे.
लय पाऊस होता इथं पण 2 तास कंटिन्यू.
तिथं पण होता पाऊस बिऊस आज अचानक कसं काय नाही का पावसाला असो, त्याला कोणी सांगू शकते बाबा, सांगणार आहे का तुम्ही आज येणार आहे म्हणून? आता थोडं रिलॅक्स होतो. Thank you.